आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. जमिनीच्या मालकीवरून सुरू असलेला वाद विकोपाला गेल्यामुळे नाशिक जिल्ह्यामध्ये एका वृद्ध व्यक्तीला जाळण्यात आल्याची घटना घडली. निफाड तालुक्यामध्ये हा प्रकार घडलाय. थडी सारोळे गावातील कचेश्वर नांगरे यांच्या अंगावर सख्ख्या भावाच्या कुटुंबियांनीच डिझेल टाकून त्यांना पेटवून दिलं. यामध्ये कचेश्वर नांगरे पंच्याण्णव टक्के भाजले होते. त्यांना उपचारासाठी जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल झालं असता उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झालाय. प्राथमिक माहितीनुसार कचेश्वर नागरे यांच्या शेजारी राहणाऱ्या कुटुंबियांनीच त्यांच्यावर डिझेल टाकून त्यांना पेटवून दिले. यानंतर नागरे यांच्या कुटुंबियांनी जोपर्यंत आरोपींना अटक करत नाही तोपर्यंत अंत्यसंस्कार करणार नाही अशी भूमिका घेतली आहे. या घटनेबाबत कचेश्वर नागरे यांचा मुलगा संजय नागरे यांनी माहिती दिली. गेल्या सात आठ वर्षांपासून थडी सरोळे गावात नांदूर मध्यमेश्वर चांगदेव महादू नगरे आणि कचेश्वर महादू नगरे यांच्यामध्ये शेतीचा वाद सुरू होता. मात्र माझे वडील कचेश्वर महादू नांगरे आणि आई जिजाबाई नांगरे वयोवृद्ध असून एकटेच राहत होते. माझा भाऊ शेजारी राहत होता, पण तो कामासाठी बाहेर गेला होता. याचाच फायदा घेत वडिलांवर डिझेल सदृश्य पदार्थ फेकून तिकडून पळ काढला असे संजय नागरे यांनी सांगितले. आता पोलीस या प्रकरणामध्ये काय कारवाई करतात याकडे सर्वांच्या नजरा लागल्यात. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.